नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता आपण आलेलो आहे रेटवडी, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे भव्य बैलगाडा शर्यत येत्या तेवीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस तारखेला चारुंबा केसरी यात्रा पर्व चौथेचं एक यात्रेचं नियोजन कशा प्रकारे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. आता आपण रेटवडीच्या घाटात आलेलो आहे. आज कमिटी इथं आपल्याला सगळी भेटलेली आहे. यात्रेचं नियोजन काय असणार आहे, यात्रेचं स्वरूप कशा प्रकारे आहे, गाडा मालकांसाठी काय नियमावली राहील, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा परिचय द्या आपला.
अ, आम्ही चारुंबा यात्रा उत्सव कमिटीचा सदस्य आहे, माऊली शेटकाळे.
चारुंबा केसरी पर्व चौथे.
तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस. तर अ, यात्रेचं नियोजन कशा प्रकारे आहे सांगा आम्हाला.
आम्ही यावर्षी यात्रेचे नियोजन अशा प्रकारे केलेले आहे. आम्ही प- आम्ही पाचशे गाड्या घेतलेले आहे. प्रत्येक दिवसाला आम्ही एकशे सत्तर गाड्या घेणार आहे. एकशे सत्तर एकशे सत्तर गाड्या आम्ही तीन दिवस आम्ही एकदम व्यवस्थित गाडी पळवणार आहे. आणि यावर्षीच आम्ही असं यात्रा करणार आहे की आम्ही प घाटाच्या म्हणजे ज्या ठिकाणी गाडा मा मागं गाडा इच्छेत येतो ना रॅकमध्ये, त्या ठिकाणी आम्ही मोठं बॅनर लावणार आहे. एक ते एकशे सत्तर गाड्यावाल्यांना आम्ही निमंत्रित पाहिलं सुरुवात केलेले आहे. त्या सर्व गाड्या मालकांनी बरोबर सात वाजता घाटामध्ये पहिला गाडा आमचा एक एक नंबर टोकन पुकारला जाईल, बरोबर त्यांनी सात वाजता घाटात यायचं. आणि आम्ही प्रत्येक गाडा मालकाचा रॅकमध्ये गाडा आतमध्ये जाताना आम्ही पाच हजार आपली पावती ठेवली होती. साडेचार हजार आम्ही पावती गाड्या मालकाला रिटर्न देणार आहे आणि पाचशे रुपये आपली देणगी स्वरूपात पावती जमा करणार आहे. आणि त्यानंतर आम्ही प्रत्येक गाडा हा सिरियलप्रमाणेच रॅकमध्ये आम्ही घेणार आहोत. गावचा गाडा असो नाही तर परगावचा गाडा असो, सर्वांना नियम नियम हा सारखाच राहणार आहे. अतिशय सुंदर अशी यात्रा आम्ही घेतलेली आहे. आणि फायनल आणि बक्षिसं बी एक नंबरला एक लाख रुपये ठेवलेले आहे, दोन नंबरला पंच्याहत्तर आहे, तीन नंबरला एक्कावन्न आहे, फळीफोडला एक नंबरला पंधरा हजार आहे, दोन नंबरला अकरा आहे आणि तीन नंबरला सात आहे. आणि फायनल ही अतिशय सुंदर ठेवलेली आहे. एक नंबरला ट्रॅक्टर आहे, दोन नंबरला बुलेट आहे आणि प्रत्येकी नऊ नंबरपर्यंत टू व्हीलर आहे. त्याच्यानंतर सात फ्रीज आहे, त्याच्या त्याच्यानंतर सात एल ई डी आहे, सात पाच कूलर आहे. आणि अशा प्रकारे आमचे बक्षिसाची खैरात चांगल्या प्रकारे ठेवलेली आहे. आणि घाटाचा राजा सर्वात आतून येणाऱ्या गाड्यासाठी घाटाचा राजा महाराजासाठी आम्ही एक सेपरेट टू व्हीलर ठेवलेली आहे. आणि त्यानंतर आम्ही एक चांगला आकर्षक एक चषक ठेवलेला आहे. त्यानंतर आम्ही यावर्षी असा चारुंबा यात्रा कमिटीने असा निर्णय घेतलेला आहे, यावर्षी अतिशय सु सुंदर निर्णय घेतलेला आहे. प्रत ज्याची होईल त्याला आम्ही सेपरेट बक्षीस देणार आहे. म्हणजे सम ट्रॅक्टर हा सेपरेट एकट्याला देणार आम्ही, म्हणजे प्रत्येक वस्तू ही सेप फायनल ही सेपरेटच देणार आहे प्रत्येक वस्तू.
फायनली सेपरेटच दिली जाईल.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार,
पहिला परिचय द्या तुमचा.
मी योगेश रेटवडे, चारुंबा म, यात्रा कमिटीचा संचालक.
कशा प्रकारे गाडा मालकांसाठी नियमावली राहील आपल्याकडून?
नियमावली ही अतिशय कडक राहणार आहे. पहिल्या दिवशी एक ते एकशे सत्तर गाडा हा टोकन प्रमाणेच घेतला जाईल. मध्ये आधी गाडा आला पुकारला जाणार नाही. बॅनर असेल त्या बॅनरवर जे नाव आहे गाडे मालकाने आपलं नाव पाहायचं, त्याच वेळेस गाडा घालायचा आहे आणि तोच गाडा हा पुढे पुकारला जाईल. गावच्या गावच्या गाड्यासाठी सुद्धा आम्ही आधीच टोकन दिलेले आहे. गावच्या संचालक मंडळ सुद्धा कुठल्याही प्रकारचा गाडा इथं घालणार नाही, त्यांना सुद्धा टोकन दिले. गावचे गाडे सुद्धा हे टोकन पद्धतीनेच घेतले जातील.
पर्व तिसरे अतिशय सुंदर झालते. पर्व चौथ्यामध्ये काय बदल केला तुम्ही यावेळेस?
चारुंबा यात्रा कमिटीचा पर्व चौथे पर्व तीन मध्ये आपण सिरियल जास्त दिवस घेतली होती, तरी एक दिवस सामान्य गाड्या मालकांसाठी यात्रा कमिटीने आमचा निर्णय होऊन एक दिवस वाढवलेला आहे. सव्वीस तारखेला मेगा फायनल ही ठेवलेली आहे.
धावपट्टी कशा प्रकारे, आळ्याचं नियोजन कशा प्रकारे सांगा.
आळ्याला सुंदर असं वरती माती वगैरे टाकलेली आहे, वरती कंपाऊंड वगैरे पण आहे आळ्याला, काही अडचण नाही.
लाईव्ह प्रेक्षेपण कोणत्या चॅनलवर नसेल?
लाईव्ह प्रक्षेपण हे अखिल भारतीय बैलगाडा चा जो चॅनल आहे त्या यूट्यूब चॅनल, त्याच्यावर लाईव्ह प्रक्षेपण हे तुम्हाला रोजच्या रोज दिसलं जाईल.
रॅकचं नियोजन कशा प्रकारे राहील तुमचं?
रॅकचं नियोजन हे रोजच्या रोज म्हणजे तिन्ही दिवस सिरियलला जो बॅनर आहे त्या बॅनरवर गाडा मालकाचं जे नाव आहे त्याच पद्धतीने गाडा आत घेतला जाईल आणि त्याच पद्धतीने ते पुकारला जाईल. जर त्याच्या व्यतिरिक्त कुणाचा गाडा आला तर तो पुकारला जाणार नाही आणि गाड्यालाही लावलेला जाणार नाही. गाडा
आणि पहिल्या राऊंडला कांड्याच्या आठ
सत्तर फूट पहिल्या राऊंडला कांड्याची आठ ही सत्तर फुटावर राहील,
फायनलला
सत्तर फूट आणि वीस फुटाहून आकर्षक बक्षीस आहे पाच हजार पाचशे पंचावन्न ज्याची बारी होईल.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार,
पहिला परिचय द्या तुमचा.
मी दिलीप राजाराम डुबे, रेटवडी गावचा उपसरपंच.
कशा प्रकारे राहील आपल्या यात्रेचं हे नियोजन आता?
यात्रेचे नियोजन अतिशय काटा नियोजन आम्ही या वर्षी करायचं ठरवलेलं आहे. नियम कडकच राहणार. तीन वर्ष लोकांना वाटत असेल तीन वर्ष आम्ही जरा थोडं आमच्यावर यात्रा प्रेशर, तीन वर्ष थोडं आम्ही प्रेशर झेललं, पण ह्या वर्षी कुठल्याही गाड्या मालकाचं काही प्रेशर आम्ही घेणार नाही. अतिशय कडक नियोजन करणार आहे. गाड्या हे टोकन पद्धतीनेच सोडणार आहे आम्ही. एकशे सत्तरच गाडा, नाव नाही, दुसऱ्या दिवसाचा गाडा पहिल्या दिवशी बी आला येणार याची बी आम्ही गॅरंटी घेणार. कोणी कोणी गाडा मालकाने कोणी फोन करायचा नाही, आमचा गाडा घ्या हे करा, अजिबात सहकार्य केलं जाणार नाही. जे एकशे सत्तर गाडी तेच गाडे पळवले जाणार. बैलगाडे हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसारच पळवले जातील आणि अंतिम निर्णय हा शेवटी आमचा यात्रा कमिटीचा राहील.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिल्यांदा.
माणिक रेटवडे, यात्रा कमिटीचा संचालक.
कशा प्रकारे राहील नियोजन यात्रेचं तुमचं?
यात्रेचं नियोजन अतिशय उत्तम राहील. म्हणजे बैलांसाठी वरती सावलीची सुविधा आहे, सगळे पाणी पण आहे, सगळे सुविधा आहे उपलब्ध, ॲम्ब्युलन्सची पण सुविधा आहे.
गाडा मालकांना कसं सहकार्य करसान?
गाडा मालकांना सहकार्य, गाडा मालक हे सगळे टोकन पद्धतीने घेतले जातील आणि गाडा मालकांनी सुद्धा सहकार्याचीच भूमिका घ्यावा. कमिटीला कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे.
गाडी सगळे वेळेत वेळेतच आली पाहिजे.
पाहुणे नमस्कार.
रामकृष्ण हरी.
परिचय द्या तुमचा.
मी गणेश रेटवडे. आमच्याकडं सालाबादप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताह होतो. सात दिवस अखंड हरिनाम सप्ताह झाला. आज अ, दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी काल्याचा कार्यक्रम झाला. काल्याच्या कार्यक्रमानंतर आज सालाबादप्रमाणे आमचा यात्रेचा उत्सव मोठ्या थाटामाटात संपन्न होतो आणि या यात्रेला अनेक अ, अ, पुणे जिल्ह्यातून बैलगाडा मालक येत असतात. त्या बैलगाडा मालकांसाठी आम्ही एक अ, आकर्षक अशी बक्षिसं ठेवलेली आहेत. तर स- सर्व काही नियमाटी सांगितल्यात, परंतु काही जे डॉक्टरचे फिटनेस सर्टिफिकेट वगैरे असतील, ॲम्ब्युलन्स सौजन्य असेल, हे काही इथं गा घाटामध्ये ते ॲम्ब्युलन्स सौजन्य आणि डॉक्टर हे अ, अ, उपस्थित राहतील. तरी सर्व गाडी मालकांनी आपले फोटो आणि फॉर्म घेऊन येऊन ते डॉक्टरांच्या सही शिक्क्याने यात्रा कमिटीकडे जमा करावी.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
पहिला परिचय द्या तुमचा.
मी रणजित राजाराम डुबे, ह्या चारुंबा यात्रा कमिटीचा संचालक आहे.
कसं राहील तुमचं गाडा मालकांसाठी सहकार्य?
आता आमच्या सर्व संचालक मंडळांनी आता सर्वांनी नियमाटी तुम्हाला सांगितलेलेच आहेत आणि आता अजून आमच्या संचालक मंडळाची आमच्या ह्या जागृत देवस्थानमध्ये एक सर्वांची मिटिंग झालेली आहे. सर्वांनी हा देवाचा भंडारा घेतलेला आहे आणि सर्वांनी एक कडक नियम, सर्वांनी सर्वांसाठी एक कडक नियम ठेवलेले आहेत. त्यामुळे कुठल्याही गाडा मालकांनी संचालक मंडळावर प्रेशर करायचं नाही की आमचा गाडा तिसऱ्या दिवसाचा पहिल्या दिवशी घ्या, पहिल्या दिवसाचा दुसऱ्या दिवशी घ्या, हे असलं कुठल्याही पद्धतीचं काही होणार नाही. तर याची स- पहिल्या दिवशी एकशे सत्तर, दुसऱ्या दिवशी एकशे सत्तर आणि राहिलेला तिसऱ्या दिवशी एकशे सत्तर अशाप्रमाणे हे गाडे हे होतील. रविवारी फायनलचा मोठा थरार इथं सर्वांना पाहायला मिळेल आणि त्याच्यात कुठल्याही प्रकारच्या अ, वेडीवाकडी काही नियोजन इथं करणार नाही. एकदम शिस्तबद्ध नियोजन करून आम्ही आमच्या यात्रा कमिटीचा आदर्श हा तालुक्याला किंवा पुणे नगर जिल्ह्याला दाखवणार आहे. धन्यवाद.